नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. 1 मे अर्थात महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. संतांची ही पवित्र भूमी, स्वराज्य साजहीचा, सह्याद्रीचा दुर्ग भेद्य अटकेपार इतिहास जिचा, धन्य जाहलो जन्म घेऊनी महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. महाराष्ट्राच्या मराठी भाषिक राज्याच्या निर्मितीच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. तर त्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर मी हा जो पदार्थ केलेला आहे त्याचा आणि महाराष्ट्र दिनाचा तसा काही संबंध नाही आहे, पण तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं मस्त मनपूर्वक शुभेच्छा. आणि आपण मस्त पारंपरिक पदार्थ करतो आहे जो खूप वर्षानुवर्ष होत आलेला आहे आणि आल्हाददायक सुख मिळवायचं असेल या गरमीमध्ये तर हा पदार्थ तुम्ही कराच. याला म्हणतात आपण मसाला ताक अर्थात मठ्ठा. उन्हाळ्यात जेव्हा लग्न कार्य होतात किंवा घरी काहीही कार्यक्रम असला तरी हा पदार्थ केलाच जातो आणि खूप सोपी कृती आहे. तर आपण अगदी थोडा पारंपरिक पद्धतीने करायचा मी प्रयत्न केलेला आहे. बघा आवडतो का. तर याच्यामध्ये थोडी छोटीशी मिरची घेतलेली आहे मी, म्हणजे जाणवेल न जाणवेल असं, तर म्हणजे आपल्याला तिखटाचा चटका लागला पाहिजे इतकंच. खूप तिखट ताक करायचं नाही आहे आपल्याला, खूप तिखट मठ्ठा नाही करायचा आहे. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता अर्थातच. तर अशी छोटीशी मिरची कुटून घेतली आहे, मस्त मातीचं भांडं घेतलं आहे, खूप पारंपरिक पद्धतीने करायचा माझा प्रयत्न आहे. बघा तुम्हाला कसं वाटतंय. तर याच्यामध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे ताक घेतलेलं आहे. एवढ्या प्रमाणामध्ये 2 माणसांसाठी ताक आरामात होऊ शकतं. तर हे मी तेवढंच करते आहे. तुम्ही प्रमाण वाढवू शकता जितकी माणसं तुमच्या घरात आहे किंवा तुम्हाला कुठल्या कार्यक्रमासाठी करायचं आहे किंवा कसाही. तर अशाच पद्धतीने तो लग्नकार्यात पण केला जातो. तर हे ताक आपल्याला छान छान रवीनी घुसळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा साखर घातली आहे, अर्धा चमचा मी काळं मीठ घातलेलं आहे आणि अगदी पाव चमचा मी जिरेपूड घातलेली आहे. काळं मीठच याच्यामध्ये घालायचं, त्याचा स्वाद खूप उत्तम लागतो. आणि जिरेपूड अवश्य घाला. अर्थात तुम्हाला कुटून घालायचे असेल तर तुम्ही मिरचीसोबत जिरं कुटून पण घालू शकता, त्याने पण स्वाद चांगला लागेल. फक्त ते मध्ये मध्ये येईल इतकंच, म्हणून मी जिऱ्याची पूड घातलेली आहे. तर तुम्ही म्हणजे अगदी ताजी ताजी पूड पण करून घालू शकता, त्याचा पण स्वाद छान येईल. आता याच्यामध्ये छान माठातलं पाणी घाला तुम्ही, पण फ्रीजमधलं शक्यतो घालू नका. मला पण फ्रीजमधलं पाणी घातलेलं आवडत नाही आणि बर्फ पण शक्यतो घालू नका असं मला वाटतं. पण बघा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बर्फ पण घालू शकता. पण हा छान माठातलं थंडगार पाणी याच्यामध्ये घाला, खूप मस्त लागतं हा मठ्ठा. आणि आता याच्यामध्ये आपण ती मिरची कुटलेली आहे ती घालणार आहे छोटीशी, आणि आलं घेतलं आहे मी थोडं आणि त्याला किसून घेतलेलं आहे. आणि ते किसलेलं आलं तोंडात लागायला नको म्हणून आपण एक छान गंमत करूया. तर हिला चहाची जी गाळणी असते त्याच्यामधनं आपण त्याचा रस छानपैकी पिळून घेऊया. असा हा रस त्याच्यात आला म्हणजे काय होतं की तो पिला जातो ताकासोबत आणि खूप पाचक असतो आल्याचा रस, तो खूप गरजेचा आहे. त्यामुळे या पदार्थामध्ये हा हा पदार्थ तुम्ही म्हणजे करताना आल्याचा रस नक्कीच घाला आणि तो असा चहाच्या गाळणीतनं गाळून छानपैकी घाला, मस्त स्वाद उतरतो आणि सगळ्यांच्या पोटात पण जातो. आणि असं पाचक आणि गारगार असं आपलं हे ताक अर्थात मठ्ठा तयार आहे. लग्नकार्यात असाच मिळतो मसाले भात, जिलेबी आणि हा मठ्ठा. आ हा हा, लग्नाचा एकदम स्वाद, त्या आठवणी, त्या मी तर अगदी खाली बसलेल्या पंक्ती नाही पाहिल्यात, पण टेबल खुर्चीवर बसलेल्या पंक्तींमध्ये पण हा मठ्ठा आणि मसाले भात, जिलेबी असा बेत मी पाहिलेला आहे आणि खाल्लेला आहे, तर त्याची आठवण होतेच होते. तुम्हाला ही रेसिपी अर्थात हा पदार्थ कसा वाटला ते मला नक्की सांगा. महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छासोबत आपण आपली मराठी संस्कृती जपूया, मराठी भाषा जपूया. महाराष्ट्रात जन्माला आलो त्याचा गौरव अभिमान वाटण्यासारखं काहीतरी छोटंसं करता आलं तर करूया. आणि आता आपण हे जे मठ्ठा अर्थात ताक आहे ते आपण एका छान काचेच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया, जेणेकरून आपल्याला पेल्यामध्ये ते छान ओतता येईल. आणि असं मातीच्या भांड्यात केलेला त्याचा पण एक मस्त सुवास येतो बरं का. तर प्रयत्न करून बघा, तुम्ही दही लावतच असाल मातीच्या भांड्यात हे मला माहिती आहे. तर आपण हा असा छानपैकी मठ्ठा घेऊया. आणि जाणीजे यज्ञकर्माच्या अशाच पदार्थ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, पुढच्या भागात भेटूच या.